Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा आपण इडली डोशाचं प्रीमिक्स तर बनवून घेतलेले बघा हे. आता आपण ह्याच्यापासून इडली डोसा उत्तापे वगैरे कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला हे एक वाटी प्रीमिक्स घ्यायचं आहे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 11, तर हे आदल्या दिवशी आपल्याला भिजायला घालायचे, म्हणजे 10 ते 12 तास हे आपल्याला फर्मेंट होण्यासाठी भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी हे आता माझी कामं आवरलेले सगळे, संध्याकाळचे जेवणं वगैरे झालेले, सगळं आवरलेलं आहे आणि 11 वाजलेले आहेत. आणि ह्यावेळेस मी आता हे प्रीमिक्सना फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहे. तर त्याच्या आधी आपल्याला काय प्रोसेस आहे ती बघूया. तर आपल्याला आणखी याच्यामध्ये लागणार आहे भात. तर भात जो आहे साधा भात आहे आपला, प्लेन राईस नाही का, तो आहे आणि तो अर्धी वाटी आहे बघा. एका वाटीसाठी मी अर्धी वाटी घेतलेला आहे, तो एक लागणार आहे आपल्याला. आता मिक्सर घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरचं एक मधलं भांडं असतं की नाही, 2 नंबरचं जे भांडं असतं ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी घालणार आहे हा भात सगळ्यात पहिल्यांदा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला हा भात आहे तो बारीक करून घ्यायचा आहे, छान पेस्ट करून घ्यायची त्याची आपल्याला. थोडंसं पाणी घालूया आपण याच्यामध्ये आणि मस्त अशी पेस्ट करून घ्यायची याची बारीक अशी. तर बघा मिक्सरमध्ये आपण हे फिरवून घेतलेलं आहे भात जो होता थोडंसं पाणी घालून. तर आता हे जे प्रीमिक्स आहे ते आपल्याला आता घालायचं याच्यामध्ये. हे मिक्सरमध्ये फिरवणं गरजेचं आहे, कारण जर मिक्सरमध्ये नाही फिरवलं तर ते म्हणजे असं प्रीमिक्स आहे ते हलकं होत नाही आणि ते फर्मट व्हायला जरा मग वेळ लागतो. ह्याच्यामध्ये घालणार आहे मी 1 वाटी पाणी. पहिल्यांदा 1 वाटी पाणी घालूया आणि हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये आणखी 1 वाटी पाणी घालायचं आहे. पहिल्यांदा मी अर्धीच वाटी घालते, नंतर आपण अर्धी वाटी आणखी लागली तर घालायचं आहे. पहिले आपण 1 वाटी घातलेले पाणी आणि खूप पातळ आपल्याला त्याची पेस्ट आहे किंवा प्रीमिक्स आहे ते आपल्याला बॅटर ते खूप पातळ करायचं नाही, घट्टसर असं करून घ्यायचं आहे. तर बघा 2 वाटी पाणी घातलेलं आहे आपण आणि भातामध्ये आपण अर्धी वाटी घातलेली आहे, असं 2.5 वाटी पाणी जर आपण ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. पातळ असं त्याचं बॅटर बनवायचं नाही आपल्याला, घट्टसरच ठेवायचं आहे. उद्या करायच्या वेळेस आपण त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे. हे बघा हे बॅटर आहे ते आपण एकसारखं करून घेऊया आणि हे असंच आपण एका जिथं असं गरम जागा असेल त्या जागी हे ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जर थंड जागा असेल तर ते फर्मट व्हायला वेळ लागतो, असं गरम ठिकाणी जरासं ठेवायचं आहे.
तर बॅटर बघा मी पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यावरती प्लेट झाकून आपण असं काहीतरी झाकायचं आहे त्याच्यावरती, एखादा टॉवेल वगैरे, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळा आहे, थोडंसं थंडावा पण आहे हवेमध्ये, त्यामुळे फर्मेट व्हायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे 10 ते 12 तास आपल्याला आता ह्याला द्यावे लागणार आहेत. जर उन्हाळा असेल तर ते फर्मेट लवकर होणार आहे, म्हणजे जसं वातावरण असेल तसं ते फर्मेट व्हायला वेळ घेणार आहे. तर त्याच्यावरती आता मी असं टॉवेल वगैरे असं झाकून ठेवायचं, म्हणजे थोडंसं ते हीट तयार होते त्याच्यामध्ये, आणि थोडंसं अशी गरम जागा असेल त्या जागी हे ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे फर्मेट लवकर होतं. तर चला आता हे ठेवून देऊया आणि उद्या सकाळी मग इडली आणि डोसे करायचे आहेत आपल्याला. चला तर बघूया, रात्री आपण प्रीमिक्स जे बॅटर आहे इडली डोस्याचं ते आपण फर्मेट करायला ठेवलं होतं आणि आताही वाजलेत 11 वाजून गेलेले आहेत. आणि बघा आपलं हे बॅटर छान असं फर्मेट झालेलं आहे. हे बघा छान असं फर्मेट झालेलं आहे आणि याच्यात अजून आपण मीठ वगैरे काही घातलेलं नाही, मीठ घालायचं आता आपल्याला. आणि सगळ्यात आधी पाणी घालायच्या आधी आपण काय करूया, याच्यामध्ये इडल्या आपण बनवून घेऊया. म्हणजे इडलीला कसं पीठ असं घट्टसर लागतं ना, म्हणून आपण पहिल्यांदा हे बघा कसलं छान फर्मेट झालेलं आहे. हे बघा मस्त फर्मेट झालेलं आहे. म्हणजे आता जरा कामं वगैरे झाली माझी आणि व्हिडिओ करायला आत्ता मला वेळ मिळाला आहे, म्हणजे 12 तास झालेले पूर्ण. आता याच्यामध्ये मीठ घालूया, पहिल्यांदा मीठ घालूया चवीनुसार. पाणी घालायच्या आधी आपण इडल्या करून घेऊया, म्हणजे नंतर पाणी घालून आपल्याला डोसे करता येतील ह्याच्यातूनच. इडली पात्रामध्ये आपण हे बॅटर घालूया. कुकर ठेवला आहे मी गॅसवरती. आता आपण थोडं थोडंच करणार आहे सगळं, खूप जास्तीचं नाही करणार आहे. नेहमी करतो तशाच इडल्या करायच्यात, बाकी काही नाही. चला तरी बंद करून घेऊया. इडलीच्या भांड्याला मी आधीच तेल लावून घेतलं होतं इडली पात्राला.
आता हे आपण कुकरमध्ये ठेवून देऊया. कुकरची शिट्टी काढायची आणि कुकरमध्ये ठेवायचं आहे एक 15 ते 20 मिनटासाठी. चला तर इडली आपण ठेवलेले आहेत व्हायला. आता आपण याला डोसे आणि उत्तप्पे करायचे, तर त्यासाठी कसं बॅटर आपल्याला पाहिजे तसं आपण हे पाणी घालून करायचे. आता थोडं पाणी घालते याच्यामध्ये. इडलीसाठी आपल्याला थोडंसं घट्टसर बॅटर लागतं आणि डोश्याला आणि उत्तप्पे आहे ते थोडंसं आपल्याला बॅटर आहे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं एक छोटा चमचा तेल घालायचं आहे आपल्याला आणि टिश्यू पेपरने किंवा एका कापडाने पुसून घ्यायचं याचा. पहिल्यांदा आपण उत्तप्पे करूया, नंतर डोसे गरम गरम करूया. त्याच्यानंतर पाणी थोडंसं पुन्हा पुसून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण उत्तप्पे करून घेऊया. उत्तप्पे जास्त तुम्हाला कसे करायचे तसे करू शकता तुम्ही, पण जास्त पातळ नसतात ते. त्याच्यावरती घालूया कांदा, कोथिंबीर, थोडासा टोमॅटो. गॅस मिडियम करायचा आहे. मिरची, तुम्हाला ह्याच्यामध्ये गाजर वगैरे काही घालायचं असेल भाज्या तरी तुम्ही घालू शकता. बघा दिसत असेल तुम्हाला. चला ते पलटी करून घेऊया आता. बघा मस्त झालेला आहे, चिकटलेला नाही काही. चांगले या बाजूने शेकून घ्यायचं. गॅस थोडा बारीक करायचा. इथं तुम्हाला बटर किंवा लोणी सोडायचं असेल तर त्याच्यावरती तुम्ही घालू शकता. आपण तेल घातलेलं आहे थोडंसं. पलटी करून घेऊया. बघा उत्तप्पा आपला तयार आहे, मस्त असा काढून घेऊया. तर आणखी एक करूया. मस्त सुगंध आलेला आहे. आता आपल्याला तेल किंवा पाणी काही लावायची गरज नाही.
तवा गरम झालेला आहे, त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालून पुसून घ्यायचं आहे. चला आणखी एक उत्तप्पा करूया. उत्तप्पा आपला तुटलेला आहे एक, नाही का, म्हणून. तर बघा हा उत्तप्पा किती छान झालेला आहे, मस्त अगदी छान असं त्याला भाजू द्यायचं आहे दोन्ही साईडनं. खिडकीजवळ असल्यामुळं खूप असा उजेड पडतो. हा बघा मस्त झालेला आहे. आता मी हातातच घेतलेला आहे मोबाईल, मस्त झालेला आहे ना बघा, खूप छान झालेला आहे. हा बघा उत्तप्पा तयार आहे, प्रीमिक्सपासून बनवला आहे आपण. चला काढून घेऊया आता. चला आता 2-3 उत्तप्पे केलेले आहेत आपण, आता आपण डोसे पण करून घेऊया. चला आता डोसे करून घेऊया. हा बघा डोसा तयार झालेला आहे, मस्त असा, किती छान झालेला आहे. दुसरा डोसा करूया आपण. सांबार पावडर टाकायची. सांबार पावडरची रेसिपी मी याच्या आधी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, ती पण नक्की बघा, छान लागते बघा. सांबार पावडर अशी घातली ना त्याच्यावरती मस्त लागतो डोसा. आणि वरतून तूप सोडायचं खरं म्हणजे, मग तर छानच लागतो. घी डोसा म्हणतात त्याला.
हाही डोसा पलटी करून घेऊया. पलटी करून किंवा काढायचं आहे आता आपल्याला तो. तुम्हाला दोन्ही बाजून शेकायचं नसेल. बघा मस्त झालेला आहे डोसा, किती छान झाला. तर बघा इडल्यासुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा काढून घेऊया आता. इकडं आपले डोसे आणि उत्तापे होईपर्यंत इडल्या पण तयार झालेल्या आहेत. हे बघा इडलीसुद्धा आपली छान तयार झालेली आहे, मस्त अगदी. काढून घेऊया. गरम आहे अजून खूप, हे वाफ निघते बघा, मस्त झालेली. तर बघा ह्या प्रीमिक्सपासून आपण इथं डोसे केलेले आहेत, इडल्या केलेले आहेत, उत्तापे केलेले आहेत. आपण ह्याच्यापासून आप्पे करू शकतो, तुम्हाला माहितीच आहे. एका बॅटरपासून आपण आप्पे बनवू शकतो. सेट डोसा असतो तो बनवू शकतो, लोणी डोसा आहे तो बनवू शकतो. तर बघा कसं झालेले आहेत आपले हे डोसे, किती जाळीदार झालेले आहेत बघा, मस्त असे. आता करून ठेवलेले आहेत त्यामुळं असे मऊ पडणार ते, मस्त झालेले आहेत. इडल्या पण छान झालेल्या आहेत बघा. पण भांडं छोटं आहे माझं त्यामुळं अशा इडल्या मोठ्या होत नाहीत. हे बघा मस्त अशा इडल्यासुद्धा झालेल्या आहेत. इडलीचं भांडं छोटं असल्यामुळे छोट्या छोट्या इडल्या होतात त्याच्यामध्ये. त्यानंतर उत्तापे तर इतके सुंदर झालेले आहेत, मस्त अगदी. हे बघा कसली जाळी सुटलेली आहे छान आणि किती छान झालेले आहेत, मस्त अगदी. म्हणजे एकदा जर आपण हे प्रीमिक्स बनवून ठेवलं की तुम्हाला फक्त ते फर्मेंट करायचा वेळ आहे तो तुम्हाला द्यावा लागणार आहे आणि झटपट अशा आपल्या इडल्या, डोसे, उत्तापे वगैरे होणार आहेत. चटणी मी आधीच करून ठेवलेली, चटणीची रेसिपी खूप वेळा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघा. लाल चटणी आहे ही सुद्धा मी दाखवलेली आहे, ती सुद्धा नक्की बघा. कशी वाटली रेसिपी ते मला सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.